Hello Ganesh, hi. Hi Kalyan. Hello Ganesh, hi. येतोय का आवाज? कल्याण, येतोय का आवाज? काय करते, बसली आहे. तुमचं काय सुरू आहे? काय नाही, बसलेले थोडं. आताच मुलाला झोपवलं, तर मग अर्ध्या तासासाठी आले liveला. बारीक येत आहे. हां हां. बाबू झोपलाय बाजूलाच. काय बरं नाही वाटत आहे का तुला? नाही, ठीक आहे मी. मी ठीक आहे रे. बोला तुम्ही दोघांनी बोला. गणेश, तुम्ही काय करताय? हो हो, आत्ताच चहा झाला माझा. हो. तुझा?
मी पण आताच झोपला. बोल बाकी काय काय जेवलास दुपारी? दुपारी स्नॅक्स खाल्ला. स्नॅक्स जेवण नाही का दुपारी? काय स्नॅक्स खाल्लं? अडकतंय का बोलताना? ब्रेक होतोय का आवाज माझा? काय माहिती, बघायला लागेल. रेंज तर ठीक आहे. हम्म, हा हो, होतं असं कधी कधी, काय माहिती. तू काय जेवली दुपारी? अं, मी नाही का तुम्ही लाईव्ह चालू असतानाच बनवलेलं ना जेवण, कोबीची भाजी, डाळ भात, चपाती. तू काय अं, तू काय खाल्लं स्नॅक्स? हो, आत्ताच झोपला तो. आत्ताच झोपला तर तीन वाजल्यापासून त्यालाच खेळवत होते. मग मला पण काही झोपायला नाही मिळत दुपारचं, कारण ते दोघं पण झोपत नाहीत. आत्ता झोपला तो, तर आता काय झोपणार नाही. आता काय नाही, अर्धा तास आता लाईव्ह घेते आणि मग नंतर पुढच्या पुढच्या कामाला लागते, जेवण बनवायला लागते. टमाटर सूप, हां, वडापाव. अच्छा, वडापाव. अच्छा, फक्त आज वडापावच का?
आराम करत जा, काळजी घे तब्येतीची. नाही ना मिळत आराम, डायरेक्ट रात्रीच मिळतो झोपायला. उठल्यापासून तर बिलकुल नाही आराम मिळत, काही ना काही काही ना काही कामं असतात. आणि जेव्हा बाबू झोपतो तेव्हा मग मी हे असं लाईव्ह वगैरे घेत असते किंवा मग व्हिडिओ बनवते, जे कधीतरी मूड असला तर. आता तर व्हिडिओ बनवायचा पण मूड नव्हता बिलकुल, काही फ्रेश नाही वाटत, तर त्याच्यामुळे लाईव्ह चालू केलं. आता व्हिडिओ बनवणार पण कधी? माझ्याकडे फक्त अर्धा तास आहे. नंतर मला पुन्हा जेवणाला लागायचं, मग पुन्हा तनिष उठणार, मग तो काय राहत नाही, मग त्याला घ्यावं लागतं कोणाला तरी. आणि दुपारचं तर काय बिलकुल झोपायला नाही मिळत, त्याच्यामुळं आराम फक्त रात्रीच. बोला बाकीच्यांनी, सी सीमध्ये जे आहेत त्यांनी पण बोला. ते पण दुपारचं झोपतात जेवण झालं की, त्याच्यामुळे त्यांना कसं सांगणार. जेव्हा मी काम करत असते तेव्हा मग ते बघतात थोडा वेळ. जेवण वगैरे बनवत असते आणि तो उठला वगैरे किंवा मी जेवत असते तेव्हा मग ते घेतात थोडा वेळ. त्याच्यामुळे सारखं सारखं नाही सांगत मी. हम्म, तुला पण आराम हवा ना. हो, पण काय करणार, नाही मिळत. सर्व लेडीजचं असंच असतं. जे जे हाऊसवाईफ आहेत त्यांचं अशी अशीच कहाणी असते बाबा. स्पेशली जे जे सासू वगैरे सोबत राहतात त्यांना थोडा आराम असेल, म्हणजे एकट्या राहतात त्यांना तर सगळंच करायला लागतं. आता कसं मी गावी होते तेव्हा थोडा आराम होता ना, कारण की त्या आम्ही दोघी करत होतो ना. तर आता इथे कसं सगळंच करायचं असतं. आणि तुझ्या आईची तब्येत कशी आहे आता?
बरी आहे आता. ओके, छान छान. काळजी घेत जा. त्यांना पण सगळं एकटीलाच करावं लागतं ना आता पण कामं घरात. आता कसं आता वय पण झालं त्यांचं पण. हा, मी म मी पण मदत करते ना सर्व कामामध्ये. अच्छा, हा पण तिथे घरी असलंस तर ना सुट्टीच्या दिवशी. बाकी इतर दिवशी तर तू तर बाहेर असतेस ना कामासाठी. नाही, हे आहे की मुलं मदत करतात हं. आता माझा पण मोठा आहे ना युवराज, तर मी त्याला कधीतरी सांगितलं ना काम लगेच ऐकतो तो, असं कधी नाही नाही बोलत हं. त्याच्यामुळे हे जे आहे ना की फक्त मुली असल्या तरच मदत होते आईला, तर हे चुकीचं आहे खरं तर. मुलं पण सर्व कामं करतात, म्हणजे आईला हेल्प करतात. सगळे आवरून जातो, झाडणं वगैरे सगळं. हा का? अरे वा, छान. असंच असलं पाहिजे. कपड्यांसाठी वगैरे मशीन असते ना? मशीन असेल ना घरी? ती फक्त स्वयंपाक करते. अच्छा, हां. छान छान. आहे ना मशीन. हां, मग ठीक आहे. हं. कारण कपड्यांचं पण मोठंच काम असतं. भांड्याला बाई आहे. अच्छा, हो का? भांड्याला बाई ठेवली आहे. ओके.
बापरे, मी तर एकदा विचारलेलं ना भांड्यांसाठी, तर मला म्हणाले की किती एका टायमाचे काहीतरी दोन दोन तीन हजार का काय म्हणतात, दोन हजार का काय बोलली बाबा, ते पण एक टाइमाचं. आणि मग आता ती भांडी आता रात्रीपासून ते सगळी जमा करून ठेवायला लागणार, म्हणून मी म्हटलं नको बाबा, मीच घास. आता नाही, म्हणजे बाबू लहान होता ना तेव्हा मला असं वाटलं ठेवू का, त्यांची पण युनियन झाली आहे हो ना. आता नाही, माझी डिलिव्हरी झाली होती ना तेव्हाची गोष्ट सांगते तुम्हाला, तेव्हा विचारलेलं मी, कारण गरज होती ना मला. एक तर माझ्या पण घरात कोण नाही ना करणारं. मग काही नाही, मीच केले थोडं थोडं करून, जाऊ दे म्हटलं, जसं जमतं तसं करा. त्यांचे बाबा जाम भाव वाढले. आणि एकदा तुम्ही ना घर पूर्ण झाडायचं असंच तिनेच विषय काढलेला, पूर्ण सगळी साफसफाई करायचं, एका दिवसाचे पाचशे रुपये. आमच्या एरियात नऊशे ते हजारच्या खाली घेत नाहीत कोणी, कमी घेतलं की तिला घेतात ते. हा काय असं आहे का? अच्छा. अच्छा, मग तुमच्या इथे ते भांडी घासायला बाई येते ती किती घेते? महिन्याचे किती घेते? अच्छा, फक्त भांडे म्हणता येते. हा, मग मी तर तिला जास्तच सांगितलं ना, दोन हजार. एक वेळचे. अच्छा, एक वेळचे नऊशे ते हजार रुपये का? हजार रुपये का घेते? अच्छा. हम्म. आता हिला ते आता आता भांडी तर किती निघत असतात बाबा, काही एक टाइम तर निघत नाही. दुपारची भांडी वेगळी असतात, रात्रीची भांडी वेगळी असतात. मग आता ती काय जमा करून ठेवणार यांच्यासाठी? चार दिवस कंपल्सरी सुट्टी. हा सेम. आता माझ्या बाबूला आंघोळ घालायला यायची ना, तिची महिन्यातून तीन दिवस कंपल्सरी सुट्टी असायची. मग तुम्ही ते पंधरा दिवस, पंधरा दिवसांसाठी बोलवा महिन्यातून किंवा मग महिन्याभरासाठी बोलवा, तुम्हाला पूर्ण पगार द्यायचाच आहे. चार हजार रुपये घेत होती आंघोळ घालायचं, तरी कमीच घेत होती म्हणावं लागेल. काही ठिकाणी तर खूप सांगतात. हां, सरकारी नोकरीसारखंच झालं ते. तेव्हा मी तिला बोलले पण, म्हटलं आम्ही ऑफिसला एक दिवस नाही गेलो ना की आमचा एक दिवसाचा पगार कापला जायचा. आणि तुमचं बरं आहे बाबा, तुम्ही तर कधी पण आपापल्या मर्जीने सुट्टी घेऊ शकता. बरं, ते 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 तीन दिवस तर ते आहेत त्यांचे फिक्स, त्या व्यतिरिक्त ह्यांच्या वेगळ्या सुट्ट्या पण असतात. काही प्रॉब्लेम असेल किंवा काही असेल तर अधेमध्ये.
इथे रविवारी पण आमचे ठासून मारतात, जगू देत नाही आम्हाला. हा ना, रविवारचं पण बाकी. हो ना, ते तर आहेच ना. प्रायव्हेट लोकांना तर, प्रायव्हेट कंपनीवाले तर खूपच बाबा कामं करून घेतात. आणि इकडे ही लोकं बघा आरामशीर पंचवीस तीस हजार तर असंच कमवतात. प्रत्येक घरामध्ये एक एक तास काम करून. <laughs> आणि ते पण अपने मर्जी के मालिक. कधीही सुट्टी घेऊ शकतात. परत मनाला वाटेल तर कसंही करून जायचं आपलं. बघ की, हा ना. म्हणजे तुला कधी कधी रविवारचं पण जावं लागतं का? हो, हां, ओके. कधी बोलला नाहीस त्याच्यामुळे समजलं नाही मला. त्रास देतात सर्वांना, इकडं जा, तिकडं जा, पण मी गिनत नाही यांना. अच्छा, काय करायचं आहे कर म्हणतो. हम्म. तू अ, आहे का सॅटिस्फाय जिथे आहेस तिथे? का आता असं अधेमध्ये दुसरीकडे पण ट्राय करतोस जॉब? I mean interview वगैरे देतोस का अधेमध्ये? अ, किती वर्ष झाली तुला इथे? प्रायव्हेटमध्ये कोण समाधानी आहे? असं काही नाही, प्रायव्हेटवाल्यांना पण असतं की सगळं चांगलं पॅकेज. असं थोडी आहे. हे सगळं भ्रम आहे सरकारीमध्ये चांगलं असतं वगैरे वगैरे. हां, काम तर असतं. काम हे आहे की प्रायव्हेटमध्ये काम तर भरपूर करून घेतात. जशी सॅलरी मिळते तसं कामही करावं लागतं. यांचे नखरे रोज हॅरॅसमेंट. अच्छा. म्हणूनच विचारलं तुला. तू आता बोललास म्हणूनच विचारलं मी की तू दुसरीकडे पण वगैरे ट्राय वगैरे करतोयस का? म्हणजे करत आलायस का, कधी केले आहेस का ट्राय?
काय खुद बॉस बनने का चालू आहे विचार, स्वतःचं काहीतरी चालू करावं. खुद बॉस बनने का. अच्छा, ओके. हा, एकदा बोलला होतास तू मला, जेव्हा सुरुवातीला सुरुवातीला लाईव्ह आलेलास तेव्हा. ती काय लाईफ आहे का प्रायव्हेटमध्ये? हा, पण आता इतके जण तर करतातच ना, काय करणार? करावं तर लागतं. खुद बॉस बनने का, फिरने का, मजे करने का. अच्छा, असं आहे का? स्वतःच जरी स्टार्ट करायचं म्हटलं तरी खूप मेहनत असते. सुरुवातीला सुरुवातीला दोन तीन वर्ष तर खूप स्ट्रगल करायला लागतं. असंच थोडी भेटते बाबा. ते तर तुला पण माहिती आहे. स्वतःच ज्यांचं असतं त्यांनाच माहिती आहे किती मश किती कष्ट करावे लागतात. हा, एक आहे की कोणाचं ऐकून घ्यायची गरज पडत नाही. आपण आप आपल्या मर्जीने काम करू शकतो, आपल्या डोक्याने काम करू शकतो. आपल्या मर्जीने काम करता येतं ना, हा प्लस पॉईंट असतो. हो, मेहनत आहे, रिस्क असते, स्ट्रगल असतं, अजून भरपूर असतं. हा ना, तेच तर म्हणते. आणि जॉबचं कसं असतं, आपलं आपल्याला माहिती आहे की आपल्याला महिन्याच्या शेवटी फिक्स सॅलरी तर मिळणारच आहे. फक्त रोज जाऊन दिवस भरायचा आहे आणि काम करायचं आहे, जे काय आहे नेहमीचं ते. पण बाकी काय म्हटलं, बिझनेस म्हणा, काही म्हणा, तर कॉम्पिटिशन तर भरपूर असतं प्रत्येक फील्डमध्ये. चॅलेंजेस पण असतात भरपूर. मग सुरुवातीला सुरुवातीला पूर्ण एक असतं ना सेटल पाया पूर्ण हे करण्यासाठी तर भरपूरच आपल्याला मेहनत करायला लागते. प सुरुवातीचे दोन वर्ष तर जातातच असे. त्याच्यामुळे जास्त काही प्रॉफिट बिफिटचा आपण जास्त विचार करून नाही करायचा. सगळ्या गोष्टी समजून घेण्यामध्येच वेळ जातो. बस दहा मिनटं घेते आता आणि मग बंद करते. जाते कामाला लागते. तसं पण आता फक्त आपण तूच बोलतोय, बाकी तर कोणीच नाही आहे लाईफला. बरं चालेल, चल तू पण काम कर तुझं, मी आता बंद करते. बोलू रात्रीच्या लाईव्हला. कंटाळली का? नाही रे, काय आहे की तूच एकटाच आहेस ना, बाकी तर कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे मग रात्रीच बोलू चल. मला पण कामं आहेत, तरी पण मी चालू केलं. म्हटलं असतील कोणी तर ठेवायचं कंटिन्यू एक तासपर्यंत, नाही तर अर्ध्या तासात बंद करायचं. आता झालेले आहेत तेवीस चोवीस मिनटं झाले. आम्ही बोललो ना अर्ध्या तासासाठी चाललं झालं, आता अर्धा तास होत आला. जाते आता कामं करते, मग बोलू रात्री, करेन लाईव्ह चालू. कोण असेल तर काय नाही, कोण नसेल तर काय, फक्त एका एकासोबतच बोलत राहू का एक तास? चल चालेल, चल बोलू रात्रीच्या लाईव्हला. चल बाय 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 तरी कर, म्हणजे बंद करते मी. हाय, कुठे गेलास? आहेस का गेलास बाबा? काय बोलू? अरे बघ तरी कोणीच नाही आहे ना, तू एकटाच बोलतोयस. कर बंद. हो करते, रात्री चालू करते मी. हा चल, कर तुझं काम, बोलू रात्री बोलू. चल बाय.